बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका सुरू केली आहे. दरम्यान आता या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी मंत्री dhananjay munde यांच्यावर आरोप केलेत. तसंच त्यांनी ट्विट करून मुंडे आणि कराड यांच्या जमिनीचा सातबारा शेअर केलाय. मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. याबाबत त्यांनी डिजिटल सातबारा शेअर केलाय.
dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचं सख्य नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते कसं खोटं आहे हे दाखवण्यासाठी मी काही डिटेल्स, जे परवाच्या दिवशी मी त्यांच्या ज्या दोन कंपन्या आहेत, जगमित्र शुगर्स आणि व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस, या दोन्ही कंपन्यांची माहिती दिली होती, ज्याच्यात सरळ सरळ दिसतंय की dhananjay munde आणि वाल्मिक कराड हे त्याचे आधी डायरेक्टर्स होते आणि त्यांच्याबरोबर आज देखील राजश्री dhananjay munde ह्या त्या कंपनीच्या डायरेक्टर आहेत. आणि ह्या डिटेल्स नंतर ती जगमित्र शुगर्स ती कुठे आहे ते बघितलं तर एक गाव आहे पूस नावाचं, जे अंबेजोगाई तालुक्यात आहेत, तर त्याचे मी डिजिटली डाउनलोड केले सातबारे. आणि अतिशय शॉकिंग फॅक्ट आहे की त्या पूस गावामध्ये अठ्ठ्याऐंशी एकर जमीन ही आज dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या दोघांच्या नावावर आहे. म्हणजे त्यांची जमीनच नाही, त्यांची कंपनीजच नाही, कंपन्या एकत्र, जमीन एकत्र, व्यवहार एकत्र, दहशत एकत्र, आणि हेच करून यांनी आत्ताच्या निवडणुका लढल्यात. म्हणून यांच्या विरुद्ध आता लोकांना आवाज उठवण्याची गरज आहे. यांचे एक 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 अशा अनेक व्यवहार मी जे मी आहे ते समोर आणेन. आणि मग माझी कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की तुमचं ईडी जे इथे तिथे रेड्स करत असतं, एक रेड धनंजय मुंडेवर आणि वाल्मिक कराडवर जर केली तर कसं मनी लॉन्डरिंग केलंय, कसे पैसे फिरवले गेलेत हे तुमच्या ईडीला dhananjay munde केसमध्ये पण शोधायला सांगा. ते तुमचे फार जवळचे मित्र आहेत, पण मित्र न बघता लोकहित आणि जनहित हे तुम्ही बघावं, हीच तुम्हाला विनंती आहे.
dhananjay munde यांनी वाल्मिक कराड यांच्याशी असलेले संबंध लपवलेले नाहीत, पण आता कराडांवर झालेल्या गंभीर आरोपांनंतर पहिल्यांदाच मुंडे आणि कराडांच्या आर्थिक हितसंबंधांबाबत आरोप झालेत. त्यांच्या कंपन्या एकत्र, जमिनी एकत्र, त्यांचे व्यवहारही एकत्र, त्यांची दहशतही एकत्र असा आरोप दमानिया यांनी केलाय. या आरोपांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आता सुरेश धस यांनीही केली आहे.
अण्णा, anjali damania यांनी या प्रकरणात आरोप केले तर यातील आरोपींचे काही नेत्यांशी देखील संबंध आहेत व्यवहारिक, याबद्दल देखील त्यांनी भाष्य केले.
ज्यांच्याशी संबंध असतील, अंजलीताईंनी जर त्या ठिकाणी बोलले असतील तर ते व्यावहारिक संबंध हे ते सगळंच तपासावं.
कोणाचे व्यावहारिक संबंध आहेत, काय आहेत? अहो लय गमती आहेत. ते लातूरचे हे याचे बियाणीची पतसंस्था कोणती?
राजस्थानी.
राजस्थानी मल्टीस्टेट. तिथे आता माझ्या कानावर आलं, तो तपास तिथल्या एलसीबी कडे होता, तिथला काढून तिथल्या एस पींनी ईओडब्ल्यू कडे ढकलला. का ढकलला? सोमय्या मुंडे का कोण नावाचे एस पी आहेत ना, त्यांचे बी डॉक्युमेंट माझ्याकडे येत आहेत आता. राजस्थानी मल्टीस्टेट चांगली चालली होती, काही अडचण नव्हती. कर्ज कोणी द्यायला लावलं? आकांनीच कर्ज द्यायला लावलं त्यांच्या माणसांना, बुडवायला लावलं त्यांच्याच माणसांना. हा, आणि परत एका दिवशी ह्यांनीच बाबाटा केला, बुडाली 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 गेली, गेलं ते बियाणे आतमध्ये.
दरम्यान बीडमध्ये मास्टर माइंडच्या अटकेसाठी आता सर्व पक्ष मोर्चा काढला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या आरोपाला dhananjay munde काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.